मध्ये प्रवेश केल्यानंतर संकटांनी बोर्ड बोर्डला पाहिजे यासाठी त्या राज्य शिक्षण यांनी आकार केलेली आहे त्या या ठिकाणी कुठल्या प्रकारे गवड करता येईल स्पर्धा केली असेल किंवा चांगल्या या ठिकाणी काम आर्किटेक्ट असेल त्या

आहे आणि ज्या ज्या ठिकाणी काही भाग लोक असतो काही अंगोबा काढून घेतो आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण प्रचर काढून घेण्यासंदर्भात आम्ही आपण नियोजन विरोध आहे त्यामुळे अनुषंगाने ट्रॅफिक डायवर्ट करून घेतो दोन दिवसामध्ये कारवाई करून ब ब बदक हं क क कणीदार हं क क खमंग ग ग ग गोकुळतू हां अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजे गोकुळतू